नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्याकडे गेस्ट म्हणून नांदेडचे वैद्यराज केंद्रे बुवा आपल्याकडे आलेले आहेत आणि सहज आम्ही जंगल भटकंती करत असताना त्यांना मोहराची भाजी माहिती नव्हती, त्यांच्याकडे ती मिळत नाही आणि त्यामुळं आम्ही असं ठरवलं की त्यांना ती भाजी काढून द्यायची आहे. स्वतः केंद्रे बुवा ती भाजी काढतायत, हे पाहू शकता. अत्यंत गुणकारी अशी रानभाजी. हा म्हाळाचा महिना आहे आणि म्हाळाच्या महिन्यामध्ये त्याचा विशिष्ट मान असतो. अशा मानाची भाजी आज त्यांना मिळते. मी त्यांना नांदेडला पाठवते ती भाजी घेऊन. त्यामुळं अत्यंत गुणकारी भाजी आणि बुवांच्याबरोबर आज जंगल भ्रमंती आहे, त्यांचे अनुभव मी आज शेअर करणार आहे. त्यांच्याकडे असणारं नॉलेज मला घ्यायचं आहे, माझ्याकडे असणारं नॉलेज त्यांना द्यायचं आहे. बुवा दोन मिनटं तुम्हीही बोला, सांगा लोकांना काही औषधी आयुर्वेदाविषयी सांगू शकता किंवा वनस्पती जपण्याविषयी सांगू शकता.
दुमारच्या बारला मी औषधच घेऊन येतो, मग पुन्हा औषधं दाखवून सांगता येईल.
ओके, बा बाबांचं म्हणणं आहे की नेक्स्ट टाईम ते माझ्याकडे येणार आहेत आणि त्यावेळी त्यांच्याकडच्या औषधींचा खजिना घेऊन येत आहेत आणि मग त्यांना स्पेशली व्हिडिओ करायचा आहे. तर मित्रांनो ठीक आहे, आत्ता फक्त याची त्यांची इंट्रोडक्शन आहे. त्यांच्याकडून अजूनही आपण खूप गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. भविष्यात बघू, ह्या गाठीभेटी होत राहतील. माझं एक सर्वांना म्हणणं आहे असं की charak sanhita मध्ये एक उल्लेख आहे की आपण एखाद्या वैद्यानं जी माहिती घ्यायची असते तर रस्त्यानं फिरणाऱ्या गुराख्याकडून सुद्धा घ्यावी, असं charak sanhita त लिहिलेलं आहे. आणि आपल्याला तर साक्षात एक आयुर्वेदाचे तज्ज्ञ भेटलेले आहेत. स्पेशली मला ते नांदेडहून भेटायला आलेले आहेत. त्यामुळं आज त्यांना जंगल भ्रमंतीत खूप काही दाखवायचं आहे. बघू काय काय मिळतं आपल्याला. आणि पुन्हा एकदा हे भाजी त्यांना आहे बघा, भरपूर भाजी मिळाली आहे, त्यांनी स्वतः कलेक्ट केली आज. मस्त कोवळी सुंदर भाजी आहे, डायस्कोरिया पेंटॅफायलाची भाजी आहे. ओके मित्रांनो, धन्यवाद.